Rajhans प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित राजहंस व्याख्यानमाला 2024 ही व्याख्यानमाला 6 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबर 2024 या 5 दिवसांसाठी आयोजित करण्यात आली. पहिल्या दिवशी स्वराभिषेकी गानमुद्रा सादरकर्ते कित्येक वर्ष पंडित अभिषेकींकडून तालीम घेतलेले आणि सहवास लाभलेले पंडित डॉक्टर राजा काळे सुप्रसिद्ध गायक यांची मुलाखत संगीतप्रेमी आणि अभ्यासक प्राध्यापक केशव परांजपे यांनी घेतली.
राजहंस प्रतिष्ठान आयोजित व्याख्यानमालेत आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अनुभव हा गुरु आहे आणि आपण सगळ्याच क्षेत्रात सगळेजण प्रावीण्य मिळवू शकत नाही. मग उपाय काय आहे? तर त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्तींच्या मोलाच्या अनुभवातून बरंच काही आपण शिकू शकतो आणि ह्याचसाठी राजहंस प्रतिष्ठान दरवर्षी व्याख्यानमाला आयोजित करत असते. पंडित भीमसेन जोशी, कुमार गंधर्व, गानसरस्वती किशोरी आमोणकर, पंडित जितेंद्र अभिषेकी अशा अनेक स्वर्गलोकीच्या गंधर्वांनी या पृथ्वीवर येऊन आपल्यावर अमृताचा वर्षावच केला आहे. रसिकांच्या रंध्रात स्वर्गीय गाणी पेरणाऱ्या पंडित जितेंद्र अभिषेकी ह्यांच्याकडून तालीम घेतलेले आणि त्यांचा सहवास लाभलेले माननीय पंडित डॉक्टर राजा काळे यांना आपण यावर्षीच्या व्याख्यानमालेतलं पहिलं पुष्प गुंफण्यासाठी आमंत्रित केलं आहे. त्यांची मुलाखत घेणार आहेत संगीत विषय अत्यंत आत्मीयता असणारे आणि सखोल व्यासंग असणारे प्राध्यापक केशव परांजपे. राजहंस प्रतिष्ठानबद्दल थोडीशी माहिती सांगते. मूळच्या कलाकार असलेल्या श्री suhas kabare यांच्या संकल्पनेतून 2002 साली राजहंस प्रतिष्ठान ही संस्था स्थापन झाली. मुख्यत्वे करून रुग्णसेवेच्या कार्याला वाहून घेतलेली आणि कलेबरोबरच कलाकारांचाही सन्मान करणारी ही संस्था आहे. रोगांशी सामना करता करता रुग्ण आणि त्यांचे कुटुंबीय शारीरिक, आर्थिक आणि मानसिक अशा सर्व दृष्टीने थकून जातात. अशा वेळी त्यांना अगदी काठी, वॉकरपासून ते बायपॅप मशीनपर्यंत सुमारे 42 लाख रुपयांची वैद्यकीय उपकरणे ना भाडे ना अनामत रक्कम वापरा आणि सुरक्षित सुस्थितीत परत आणून द्या ह्या तत्वावर दिली जातात. लोकांच्या रुग्णसेवेचा खर्च कमी करणं हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. मृत्यूच्या दारात असतानाही अतिथीला विनमुख पाठवायचं नाही ही आपली संस्कृती. आपल्याला कर्णाचं उदाहरण माहितीच आहे. नेत्रदान, त्वचादान, अवयवदान, देहदान असं करून आपण इहलोक सोडता सोडता तरी इतरांना नवीन जीवन देऊ शकतो. ह्याविषयी राजहंस प्रतिष्ठान सर्वतोपरी सर्वसामान्यांना समुपदेशन करत असतं. ब्रेन डेड रुग्णाच्या नातेवाईकांचंही भावनिक समुपदेशन केलं जातं, जेणेकरून एखाद्या माणसाला नवीन जीवन मिळावं.
दरवर्षी एका समारंभात एका सामाजिक संस्थेला 50,000 रुपयांचे तर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 4 व्यक्तींचा प्रत्येकी 25,000 रुपये रोख, शेला, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि विशेष स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला जातो. राजहंस प्रतिष्ठानच्या रुग्णसेवेच्या कार्याशी आपली ओळख झाली आहे. आता मी कबरे काकांना विनंती करते आणि आपल्या प्रमुख पाहुण्यांना पण विनंती करते की आपण सरस्वती पूजन करावं आणि सरस्वती पूजन झाल्यानंतर कबरे काकांनी रसिक पूजनासाठी मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि त्यानंतर कबरे काकांनी त्यांचं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते.
राजहंसची स्थापना सुमारे 18 वर्षापूर्वी झाली. एक छोटासा कलाकार, त्याच्या मनात रुग्णसेवेचं काहीतरी येतं आणि त्यांनी त्या कामासाठी संस्था स्थापन करावी आणि तुमच्यासारख्या सर्व लोकांनी त्याला पाठिंबा द्यावा, यासारखं भाग्य ते कोणतं. संगीताचे कार्यक्रम होतच असतात जिकडे तिकडे, तर आम्ही रुग्णसेवेला जास्त महत्त्व दिलेलं आहे आणि ते कार्यक्रम आपण करतो आहे. वरती राहणं किती कठीण आहे या ह्याच्यामध्ये त्यांची मुलाखत घ्यायला प्राध्यापक केशव परांजपे आहेत आज आपल्याबरोबर.
म्हणजे राजाभाऊंशी बोलायचं आहे, राजाभाऊंबरोबर ती बरोबर ह्या व्यासपीठावर बसायला मिळाले आणि तेही गोरेगावामध्ये. गोरेगावामध्ये राजाभाऊंची मुलाखत आहे, सत्काराचा कार्यक्रम नाही आहे, पण मला असं वाटतंय खरोखर की लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड जसं काही असावं असाच हा कार्यक्रम आहे. आणि ज्या प्रेमाने आपण सगळी मोठी मंडळी इथे आलेली आहात, माझे एक सिनियर मित्र होते, ते मला नेहमी सांगायचे की किती लोक आले त्याचा हिशोब कसा करायचा, तर ते जे लोक आलेले आहेत ते लक्षपूर्वक जितके ऐकतात तितके लक्ष लोक आले आहेत असं ते म्हणायचे. म्हणून मी राजाभाऊंना सांगितलंय की आपण कार्यक्रमाची सुरुवात तुमच्या गुरुजींना तुम्ही स्वरानी एक स्वरपुष्प वाहा सुरुवातीला आणि तिथून आपण बोलायला सुरुवात करू. तर मी राजाभाऊंना विनंती करतो की त्यांनी आपल्या गुरुजींना आपल्या सुमधुर आवाजामध्ये आपल्या घरी आपल्या मित्रमंडळींमध्ये आजच्या अतिशय आनंदमय अशा कार्यक्रमामध्ये हे स्वरपुष्प व्हावं.
नमस्कार रसिको, ज्या कलाकारांची अनहदाची धून लागली होती असे कलाकार फार कमी आहेत. संगीत ही शाश्वत मूल्यांची उपासना आहे असं ज्यांनी मानलं त्याच्यापैकी अभिषेकी बुवा होते आणि त्यांनीच कंपोज केलेली एक रचनेने मी सुरू करतो. अनहद की धुन लागी सागर हे मा हे रे.
अभिषेकी बुवांचे ज्येष्ठ शिष्य हा एक अतिशय मोठा भाग त्यांचा आहे, पण त्याचबरोबर आपल्या गुरूंचा व्यासंगाचा वारसासुद्धा चालवणारे एक व्यासंगी अभ्यासक असा एक मोठा भाग आहे आणि ज्याच्यातून त्यांनी PhDसाठी प्रबंध सादर करून PhD पदवी प्राप्त करून घेतलेली आहे, हा एक भाग आहे. आज ह्या स्टेजला आज प्रत्यक्षात गुरुजींना जाऊनही इतकी वर्ष झालेली आहेत, त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम आहे. अभिषेकी बुवांबद्दल, त्यांच्या कॉन्ट्रीब्युशनबद्दल जर एका वाक्यात सांगायचं आहे, कठीण आहे ते, तर तुम्हाला प्रथम कोणती गोष्ट मनामध्ये येते की हे म्हणजे अभिषेकी बुवा माझे?
गाणं हृदयस्पर्शी करणं, गाणं गाण्याची कविता करून गाणं, शास्त्रीय संगीत हे शास्त्राची कविता करून गाणं हे ज्यांचं ब्रीद होतं, बंदिश सुंदर करून टाकणं हे ज्यांचं ब्रीद होतं, स्वर शब्दांची फेक एक ज्यांचं एक वैशिष्ट्य राहिलं की एका फ्रेजमध्ये ऑडियन्सला आपल्या ताब्यात घेणं हे फार कमी लोकांनी केलेलं आहे, ते त्याच्यामध्ये अभिषेकी बुवा होते. आणि एक भावपूर्ण स्वर लगाव, ज्यांचा स्वर लगाव हा अत्यंत एक ज्याचा असर होता, इम्पॅक्ट साधणारा स्वर लगाव, एक अपील असणारे गायक स्वर लगावात. आणि संगीत हे पहिलं संगीत आहे, नंतर शास्त्र आलं असे मानणारे जे गायक होते ते अभिषेकी बुवा होते, मला असं वाटतं. संगीत हे पहिलं संगीत आहे. आम्ही लहान मुलांना पण बोलायला आधी शिकवतो, नंतर त्याचं व्याकरण शिकवतो. तर ती बोलण्याची पद्धत फार चांगली पाहिजे. हां, की शास्त्रीय संगीत स्टोरी टेलिंग आहे. शास्त्रीय संगीत बंदिशीला माध्यम करून स्टोरी टेलिंग आहे एका पद्धतीने. बुवा फार चांगलं सांगायचे. बंदिश सुंदर करून गाणं हा ज्यांचा स्थायी भाव होता असे अभिषेकी बुवा होते. आणि केवळ शास्त्रीय संगीताचीच बंदिश नाही, तर सुगम संगीताच्या, नाट्यसंगीताच्या, भजनाच्या ह्या सगळ्या रचना ह्याच्यामध्ये भावतत्व ज्यांनी राखलं, भावसौंदर्य पाहिलं, असे अभिषेकी बुवा होते. संगीताबद्दल जे पुस्तक लिहिलं आहे त्याच्यामध्ये असं लिहून ठेवलं की दिख्या सिख्या और परख्या. तर ऑब्झर्वेशन पाहिजे, नंतर गुरुचा सहवास पाहिजे. नाही तुम्हाला समजलं तर गुरुच जवळचा मार्ग गुरुच दाखवतो. आणि करून पाहणं ही जी गोष्ट आहे, परखणं आणि आपल्या परखमधून आपली अनुभूती फार एक वरच्या दर्जाची अनुभूती निर्माण करणं, हा जो भाग आहे त्याला शिष्यत्वाशिवाय दुसरा मार्ग नाही. तशी अभिषेकी बुवा होते. आणि मी संगीतामध्ये पहिल्यापासून ह्या रचनांच्या माध्यमातून अभ्यास करत गेलो. त्याचा म्हणजे घरात हार्मोनियम असल्यामुळे आणि नोटेशनचा पहिल्यापासून माझा एक व्यासंग राहिला. गांधर्व महाविद्यालयाच्या परीक्षा जेव्हा दिल्या त्यावेळेस, हां, तर त्या कशाकरता दिल्या, तर त्या म्हणजे त्या त्या रागातल्या चांगल्या बंदिशी आणि ह्या ज्या काही गोष्टी आहे की डॉक्युमेंटेशन आपल्याला वाचता आलं पाहिजे, सांगीतिक साक्षरता ही आपल्याला कळाली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मी रमायचो. आणि मी त्यावेळेसच ठरवलं की मला त्या काळामध्ये मी जसं म्हटलं की बुवांच्या रचना, कुमारजींच्या रचना, जसराजींचं सुरुवातीच्या ज्या रागदारीच्या रेकॉर्ड्स आल्या, पवनपुत हनुमान किंवा
माता कालिका.
हां नटभैरव, तर ह्या सगळ्याचा मला एक भावसौंदर्यपूर्ण गाणं काय असतं याचे संस्कार मला त्यावेळेसपासूनचे आहेत.
स्वतः पंडित डॉ. राजा काळे यांनी या मुलाखतीतून हा कार्यक्रम सांगीतिक धन आणि गायकीचे मर्म नवीन पिढीला दिले पाहिजे, ज्यामुळे नवीन पिढी इन्स्पायर होईल, असे मत त्यांनी व्यक्त केले.
rajhans pratisthan आणि त्याचे अध्यक्ष माझे मित्र suhas kabare यांनी स्वराभिषेकी गानमुद्रा हा अभिषेकींच्या गायकीवर आणि त्यांच्या रचनांचं वैशिष्ट्य असणारा किंवा त्यांचा एकंदर सांगीतिक प्रवासाचं त्यांचं विचारधन उलगडून दाखवणारा जो हा कार्यक्रम केला, त्याचा मला खूप आनंद वाटला. मी गेली 40 वर्षापासून गोरेगावात आहे. ह्या प्रकारचा कार्यक्रम पहिलाच झाला आणि हे नवीन पिढीकरता हे जे सांगीतिक धन आहे आणि ह्या गायकीचं मर्म आहे ते आम्ही नवीन पिढीला दिलं पाहिजे, ते समजून सांगितलं पाहिजे की ज्याच्यामुळे नवीन पिढी इन्स्पायर होईल. तर हा योग राजहंसने घडवून आणला, याच्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. suhas kabare फार मनापासून ह्या प्रतिष्ठानच्या उपक्रमाशी त्यांचं संपूर्ण समर्पण आहे. ते प्रत्येक कार्यक्रम फार चांगल्या पद्धतीने आयोजित करतात. त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
मुलाखतकार प्राध्यापक केशव परांजपे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
राजहंसचा आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. या कार्यक्रमामध्ये मला सहभागी होता आला याचा मला खूप आनंद आहे. एकतर काय की राजहंसचे जे suhas kabare आहेत हे माझे ज्येष्ठ मित्र आहेत आणि माझे आदर्शच आहेत ते अनेक बाबतीमध्ये. संगीतावरती आणि सेवेमध्ये ते सारखेच रत आहेत आणि ही त्यांची गोष्ट मला खूप आवडते. तर त्यांच्या कार्यक्रमात सहभागी होता आलं. गोरेगावमध्ये राजाभाऊंची मुलाखत घ्यायला मिळाली, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि राजाभाऊ अतिशय दिलखुलास आहेत. राजाभाऊंकडे कोणताही आडपडदा नाही. अतिशय प्रांजळपणे, अतिशय स्पष्टपणे आपलं म्हणणं ते मांडतात आणि त्याच्यामुळे त्यांच्याशी बोलत असताना अतिशय आनंदाची असा वेळ गेला. फक्त एकच आहे की आजच्या मुलाखतीमध्ये अनेक पुढच्या मुलाखतींची बीजं आहेत असं मी म्हणेन, की असे अनेक मुद्दे येऊन गेलेत की ज्याच्यावरती अधिक स्पष्टपणे, अधिक विस्तारपूर्वक बोलता येईल, अधिक काही त्यांच्याकडून गाणं या स्वरूपामध्ये, बोलण्या या स्वरूपात ऐकता येईल. परंतु मी असं म्हणतो की एखाद्या चांगल्या पुस्तकाची प्रस्तावना व्हावी तशी आजची ही मुलाखत झालेली आहे आणि लोक अनेक दिवस ही मुलाखत लक्षात ठेवतील असं मला वाटतं.
काही प्रेक्षकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत त्या पाहूयात.
नमस्कार, मी सुनील सप्रे, गोरेगावातील रहिवासी. आज राजहंस प्रतिष्ठानचा एक उत्कृष्ट कार्यक्रम या इथे सादर झाला आणि पंडित डॉक्टर राजा काळे यांची एकूण सांगीतिक प्रवासाचा मुलाखतीचा कार्यक्रम प्राध्यापक केशव परांजपे यांनी घेतला. खूपच कार्यक्रम रंगला आणि पंडित जितेंद्र अभिषेकी बुवा आणि सर्व गुरूंचं स्मरण करत, पण राजाभाऊंनी स्वतः जे काही सगळं अध्ययन केलं आहे, व्यासंग केला आहे, त्याचं पूर्ण प्रतिबिंब या सगळ्या कार्यक्रमात होतं. अर्थात हा कार्यक्रम एक झलकच होता असं म्हणायला लागेल आणि असेच कार्यक्रम पुन्हा वारंवार व्हावे अशी इच्छा रसिकांच्या मनात उत्पन्न झाली. या निमित्ताने राजहंस प्रतिष्ठान आणि सुहासजी कबरे यांचंसुद्धा अभिनंदन करावं असं वाटतं, कारण मुख्य कार्य त्यांचं रुग्णसेवा हे आहे, पण त्याबरोबरच संगीत सेवा, समाज प्रबोधन ह्या दृष्टीने आयोजित केलेली ही व्याख्यानमाला ही खूप समाजाच्या दृष्टीने उद्बोधक आहे आणि त्यांच्या पुढील कार्यालासुद्धा मी या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
मी प्रसाद कुलकर्णी, कवी आणि गीतकार. आजचा पंडित राजा काळेंचा कार्यक्रम आणि त्यांची मुलाखत अतिशय अप्रतिम झाली, पण चुटपुट ह्याची लागून राहिली की कार्यक्रम संपला वेळेवर. अशा कार्यक्रमाला कधी वेळेचं बंधन असू नये आणि अशा कलाकारांना पण बंधन असू नये. अप्रतिम कार्यक्रम झाला. याचा दुसरा भाग असेल तो लवकरात लवकर आम्हाला ऐकायला मिळू देत. खूप खूप धन्यवाद.
आज अतिशय उत्तम योग आलेला होता. अभिषेकी बुवांच्या शिष्योत्तमांकडनं अभिषेकींना ऐकणं ही एक वेगळी आज पर्वणी होती आणि ती पर्वणी आज आम्हाला अनुभवता आली. खरं तर मी आज थोडा नाराज झालो. नाराज अशासाठी की ही मैफिल मला अपूर्ण वाटली. अजूनही एकदा कधीतरी योग आला तर मला यायला आवडेल. धन्यवाद.
अभिषेकींच्या गायकीवर स्वराभिषेक गानमुद्रा हा जो कार्यक्रम झाला, त्यांच्या गायकीचं मर्म आणि गायकीच्या संदर्भात त्यांचे विचार समजून सांगणारा, याला डॉक्टर देशपांडे हे माझे फार जवळचे मित्र खास या कार्यक्रमाला आले इथे आवर्जून. ते स्वतःही उत्तम हार्मोनियम वाजवतात, गाण्याबद्दल फार प्रेम आहे, अगदी औरंगाबादपासूनचे माझे मित्र आहेत. त्यांना हा कार्यक्रम कसा वाटला हे तुम्ही त्यांच्याकडनं जाणून घ्या.
आज पंडित डॉक्टर राजा काळे यांचा हा कार्यक्रम ऐकण्याचा योग आला. राजा भाऊंना मी साधारण 1969-70पासून ओळखतो. ते आणि मी एकाच बॅचचे मॅट्रिक, आणि तेव्हापासूनचा त्यांचा संगीताचा मी प्रवास पाहिलेला आहे. आज त्यांनी जे शास्त्रीय संगीत, सुगम संगीत, सिने संगीत या सर्व विषयांवर जे वेगवेगळे विचार व्यक्त केले, त्यातून त्यांची वैचारिक प्रगल्भता दिसून आली आणि त्यांना संगीताचा बद्दलचा किती त्यांचा व्यास आहे आणि त्यांना किती संगीत त्यांच्या अंगात भिनलेलं आहे हेही आपल्याला बघायला मिळालं. आश्चर्याची गोष्ट अशी की हॉल गच्च भरलेला असून शेवटपर्यंत हा असा मुलाखतीचा कार्यक्रम जो जास्त वैचारिक होता, जास्त थेरेटिकल होता, प्रॅक्टिकल त्यातला भाग फार कमी होता, तरीही लोकांनी तो उत्स्फूर्तपणे शेवटपर्यंत ऐकला.
कारण संगीताचं मर्म काय आहे, संगीताबद्दलची जी त्यांची व्याख्या काय आहे, हे त्यांनी फार अतिशय सुलभ भाषेमध्ये सर्वांना समजावून सांगितलं. ही मुलाखत अतिशय उत्कृष्ट झाली असं माझं व्यक्तिगत मत आहे.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.